आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमध्ये हालचालींना वेग प्रभाग पंधरा मधून अनिसा कामतीकर यांचा उमेदवारीसाठी अर्ज सोलापूर आगामी होऊ घातलेल्या सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून विविध पक्षांतील इच्छुक उमेदवार आपापल्या पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी जोरदार तयारी व शक्तीप्रदर्शन करताना दिसत आहेत याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक पंधरामधून काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असलेल्या अनिसा कामतीकर यांनी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे अधिकृतरित्या उमेदवारीचा अर्ज सादर केला आहे यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्षाशी निष्ठावंत राहून सातत्याने काम करणाऱ्या आणि जनतेत स्वीकारार्थ असलेल्या उमेदवारांनाच पक्षाकडून संधी दिली जाईल असे स्पष्ट आश्वासन दिले पक्ष संघटना कार्यकर्ते आणि जनसामान्यांच्या भावना लक्षात घेऊनच उमेदवारीचा अंतिम निर्णय घेतला जाईल असेही त्यांनी नमूद केले अनिसा कामतीकर यांच्या मुलाने यावेळी बोलताना सांगितले की कामतीकर परिवार गेल्या वीस वर्षांपासून काँग्रेस पक्षाशी प्रामाणिकपणे जोडलेला असून पक्षाच्या विविध सामाजिक राजकीय आणि संघटनात्मक कार्यामध्ये सक्रिय सहभाग घेत आला आहे आगामी काळातही काँग्रेस पक्षासोबत ठामपणे उभे राहून जनतेसाठी काम करण्याची भूमिका कायम राहील असे त्यांनी स्पष्ट केले महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक पंधरामध्ये मध्ये काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी कोणाला मिळते याकडे राजकीय वर्तुळात स्थानिक नागरिकांचेही लक्ष लागले असून येत्या काळात या राज ये प्रभागातील राजकीय अधिक वेगवान होण्याची शक्यता आहे जवळपास दीडशे अर्ज काँग्रेस पक्षाकडे आलेले सगळे आमचे सरकारी सहकारी जे कॅन्डिडेट आहे भागवान म्हणण्याच्या त्यांना कामतेकर परिवार म्हणून ओळखला जातो आणि अनेक वर्षे काँग्रेसच्या पाठीमागे खंबीर उभारलेल्या आहेत काँग्रेसला सहकार्य केलं आहे लोकसभा असेल विधानसभा असेल किंवा गेलोची महापालिका असेल हे सर्व काँग्रेस पक्षावर काम केलेलं आहे काँग्रेस पक्षाला मदत केलेलं आहे आणि ओबीसी म्हणून यांचं आत्ता कामतेकरचा फॉर्म आलेला आहे निश्चित येणाऱ्या काळामध्ये तही एकोणीस तारखेला येणार आहे त्याने साहेबांना आपण सगळे भेटू आणि एक चांगला उमेदवार आम्हाला त्या ठिकाणी मिळतोय महिलांधून महानगरपालिकेमध्ये एकोण महिला एकोण पुरुष आहेत तर अशा नवीन लोकांना संधी मिळणं गरजेचं आहे त्यामुळं निश्चित हे सगळे काँग्रेस पक्षाकडं आज भवनमध्ये माघार आहे जरूर मी सृष्टीकडं हे आपलं शिफारस करेल मागणी करेन आणि काँग्रेस पक्ष वाढवण्याकरता आपण देखील प्रयत्न कर या ठिकाणी विनंती एकोणीसशे एक्क्याऐंशी ची टिगडी परिने गो आहे चिस सालची वेळ हमेशा हम काँग्रेस का काम करते रहे। छे मेंबर जो निवड बोलले आज तर पुरे काँग्रेस के केले अभि उमेद आहे की बहिन धैरे है आहे मत डाल के केवड कोणी कोशिश करे पंधरा मधून आज काँग्रेस कमिटी कड मजिद आपला अनिसा भागवान यांचा अर्ज देण्यात आला चेतन भाऊंना आम्ही विनंती केलो की बाबा आजपर्यंत अनिसा भागवान हे सतत काँग्रेससाठी धडपडत आलेले आहेत आणि त्यांनी आत्तापर्यंत जितकेसुद्धा नगरसेवक निवडून गेलेले आहेत प्रभाग क्रमांक पंधरामध्ये सतत काँग्रेसचे नगरसेवक जास्तीत जास्त वेळा निवडून आलेले आहेत आणि त्यांच्या सहकार्यांमुळेच ते सतत निवडून येत होते आणि यापुढे सुद्धा त्यांनी आम्हीसुद्धा त्यांना अपील केलेलं आहे की बाबा या वेळेला त्यांना तिकीट देऊन तुम्ही सहकार्य करावे कारण का आजपर्यंत ज्यांनी कार्यकर्ता म्हणून जे धडपड केलेली आहे त्यांना एक नेता म्हणून तुम्ही सहकार्य करावे असं आम्ही विनंती केल्यावर चेतनभाऊ म्हणलेले आहेत की एकोणीस तारखेला ताई येणार आहेत आणि ताई आल्यानंतर मी स्वतः त्यांना यासाठी आग्रह करीन आणि त्यांना तिकीट मिळवून देईन ते असं आश्वासन आस चेतन भाऊ यांनी दिलेलं आहे त्यामुळं आम्हाला असं वाटतंय की अनिसा भगवान यांना तिकीट मिळेल अशी आम्हाला दाट शक्यता बढ़ती है फॉर्म भरने के लिए आया था इच्छुक फॉर्म अनिशा मस्जिद बागवान और हमको से ज़्यादा पहचानती है और वार्ड क्रमांक पंद्रह से हम चेतन भाव को अपील करें कि हमको टिकट देना कर को और तीस चालीस साल से हम कांग्रेस का काम करते ले और इसके बाद भी करते जरेंगे काम और चेतन भाव के पीछे जरेंगे हम